नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मी सोमनाथ खेमनर आपला हार्दिक स्वागत करतो. आपले मुळात म्हणजे आपण संगमनेर विधानसभेच्या निवडणुकीबद्दल जे कव्हरेज त्या ठिकाणी मी फुटेज टाकलं आणि व्हिडिओ घेतलेत आणि त्याला संगमनेर तालुक्यातल्या ज्या मायबाप जनतेने भरभरून असा प्रतिसाद दिला. असंच प्रेम माझ्यावरती राहून द्या. बाळासाहेब थोरात साहेब यांच्या पराभव जो संगमनेरमध्ये झालेला आहे हा खूप म्हणजे विश्वास न बसणारा पराभव आहे, हे मान्य करावं लागेल. पण आता नवीन आमदार जे आलेले आहेत आपले अमोलभाऊ खताळ यांनी पण विकास केला पाहिजे. तरुणांसाठी जे काही महत्त्वाचे गावाकडचे रोड, रस्ते, पाणी, वीज, शेतकऱ्यांचे प्रश्न जे काय असतील तालुक्यामध्ये ते पूर्णपणे त्यांचा विकास झाला पाहिजे. आणि लोकशाहीचा हाच खरा आपण काय म्हणतो विजय मानू शकतो की मतदार राजाला कोणी गृहीत धरू नये असं एकंदरीत यातून दिसतंय. तर थोरात साहेबांनी पण चांगलं काम केलेलं आहे. आठ टर्म ते आमदार राहिलेले, चाळीस वर्ष ते या मतदारसंघातून निवडून गेलेले आणि लोकांचे त्यांनी कामं पण ते केलेले आहे. पण शेवटी जनता जनार्दन त्यांच्या मना मनावरती असतं, आपण हे काही सांगू बोलू शकत नाही. अशाच कव्हरेज आणि आपण येणाऱ्या काळामध्ये अमोल भाऊ यांची परत बऱ्याचशा जे उद्योगधंदे करणारे किंवा बरेचसे लोक आहे त्यांचे आपण मुलाखती आपण घ्यायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती आणि अपडेट लगेच मिळत जाते. आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र हा यूट्यूब चॅनल हा फेसबुकवर देखील ॲक्टिव्ह होतो आहे लवकरच. फेसबुकवरती पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत, तर नक्की फॉलो करायला विसरू नका. आणि तुमचं प्रेम राहून द्या. शेतकऱ्याचे मुलं पण काय करू शकतात, तुमच्या सर्वसामान्यांसाठीच आपण हे स्टेज निर्माण केलेलं आहे. यावरती मला कॉल करा, तुम्हाला काय अडचण आली तर मला नक्की कॉल करा. आपल्या संगमनेरच्या तालुका प्रतिनिधी आहेच तिथे नेमलेले आहे आपण. सगळ्या महाराष्ट्रामध्येच आपल्याला तालुका प्रतिनिधी म्हणून नेमणूक करायची आहे, तर मला अठ्ठ्याण्णव चौतीस तीस एकावन्न एकवीस या मोबाईल नंबरवरती कॉल करा. नक्कीच आपण त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना आपल्या तालुका प्रतिनिधी म्हणून नेमण्याची संधी आपल्याकडं आहे, तर मला कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर लवकरच आपण आता लाईव्ह इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घेणार आहोत, ते तुम्हाला मी व्हिडिओ टाकून देईन, तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत या ठिकाणी मी थांबतो. बघत राहा ताज्या घडामोडी म्हणजे प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.